समोर. मित्रांनो, काल दुपारपासून सोशल मीडियावर काय चाललंय, हां, व्हॉट्सअपला, फेसबुकला आपला जो वर्दीचा फोटो आहे, लोगो पण आहे त्याच्यामध्ये, प्रचंड व्हायरल होतोय. अक्षरशः सुरक्षा रक्षकांमध्ये संभ्रम निर्माण होतोय की काय भानगड आहे. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांचा मला फोन आला की सर, हे काय चाललंय, हे खरं आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला एकच सांगतो बघा, खाकी गणवेश कन्फर्म झालेला आहे, बरोबर. लोगो अजून डिक्लेअर झालेला नाही आहे, तरी कोण महारथी आहे त्या महारथीने एडिट करून व्हॉट्सअपला फोटो व्हायरल केलेला आहे. फेसबुकला पण असेल, फेसबुकला मी बघितला नाही, पण व्हॉट्सअपला बघितला आहे. मित्रांनो, काय चाललंय? हां, अरे थांबा जरा सुरक्षा रक्षकांनो, सर्वांना खाकी गणवेश हा भेटणारच आहे, एवढी घाई कशाला? हां? आणि कोण आहे तो, त्याला मला एकच सांगायचं आहे की एडिट करून सोशल मीडियावर का पोस्ट केला व्हिडिओ, मला हेच कळत नाही आहे. जरा थोडं श्रद्धा सबुरी ठेवा, सर्वांना भेटणार आहे. एकदम असं येड्यासारखं करून टाकलेलं आहे की काय पण आलं की लगेच त्याला एडिटिंग करून टाकून द्यायचं सोशल मीडियावर, बघायचं नाही की ते खरं आहे का खोटं आहे. एकदम म्हणजे विचित्र कारभार चालला आहे सुरक्षा रक्षकांमध्ये की काय पण आलं की लगेच एडिटिंग करायचं आणि टाकून द्यायचं, बस हेच चाललेलं आहे. तर याच्यापासून आहे ना आपले सुरक्षा रक्षक चक्करमध्ये पडलेलं की हे काय भानगड आहे. आता प्रॉपर सुरक्षा रक्षकांना खाकी गणवेश भेटलाच आहे, बरोबर. त्याच्यासोबत लोगो, कोणता लोगो आपला तो कोणता शूट होणार, काय होणार, हे सर्व अभ्यास चालू आहे बोर्डामध्ये. सर्व त्यांच्या अध्यक्ष, उप आयुक्त, आपले सचिव ते बरोबर करतील आपल्याला की जेणेकरून आपल्या खाकी गणवेशवर लोगो हा कोणता सूट होईल, हे सर्व सर्चिंग होणारच आहे. आज सुट्टी आहे, उद्या परवा या 2-4 दिवसामध्ये लोगो वगैरे सर्व एकदम प्रॉपर समजून जाईल. मित्रांनो, घाई गडबड करू नका. एवढी घाई झाली सुरक्षा रक्षकांना की जबरदस्त. तरी मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की घाई गडबड करू नका, आपल्याला ऑर्डर येऊ द्या. प्रत्येक आस्थापनांना ऑर्डर आल्या की आपण लोगो वगैरे सर्व झालं की तुम्ही बाहेरून पण शिवू शकतात. ज्याला वर्दी आता सपोज मंडळाने सर्वांना 2 वर्द्या द्यायचं ठरवलेलं आहे, प्रत्येक सुरक्षा रक्षकाला 2 वर्द्या हे भेटणारच आहेत. पण आता सपोज जे वेटिंगला आहेत, फर्स्ट म्हणजे ड्युटीच भेटली ना अजून त्यांना, ते वेटिंगला आहेत आणि अचानक त्यांना जर समजा ड्युटी भेटली तर मग त्यांना वर्दी भेटणार का नाही भेटणार हे पण शंका आहे सुरक्षा रक्षकांना. तर त्यांच्यासाठी पण आहे. आता तुम्ही वेटिंगला आहे, जर आपली ऑर्डर वगैरे सर्व झालं, लोगो वगैरे फायनल झाला, पूर्ण प्रॉपर ड्रेस आपला फायनल झाल्यानंतर सपोज तुम्ही न्यू येत, वेटिंगला नवीन आहेत आणि तुम्हाला ड्युटीसाठी बोलवलं कोणत्या पण जिल्ह्यामध्ये आणि तुमच्याकडे वर्दी नाही आहे, तर तुम्ही अशा टायमाला बाहेरून वर्दी शिवू शकतात. वर्दी तुम्हाला काय बाहेरून लगेच 2 ते 3 दिवसात वर्दी भेटणार, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही घालू शकतात, काही विषय नाही आहे. पण जे ऑलरेडी ड्युटीला आहेत आणि मंडळाकडे माप दिलेलं आहे, मंडळ आपल्याला 2 ड्रेस देणारच आहे. तरी माझा अंदाज असा आहे की 26 जानेवारीपर्यंत जर वर्दी दिली शिवून तर फारच चांगलं आहे. नाही दिली तर मग फेब्रुवारी मार्चपर्यंत आपल्याला सर्वांना वर्दी ही 100% भेटणारच सर्वांना घालायला. पण बोर्डाचं म्हणजे असं चालू असेल अध्यक्ष सचिव की बुवा 26 जानेवारीपर्यंत जर झालं तर आपली परेड होते, त्या परेडला जर खाकी गणवेश आला तर मग 2025ला स्टार्टिंगलाच आपलं एकदम नाव येऊन जाईल की खाकी गणवेश परिधान करायला भेटेल. जे परेडमध्ये सहभागी होतात आपले सुरक्षा रक्षक, बरेच सुरक्षा रक्षक आपले सहभागी होतात प्रत्येक वर्षी 26 जानेवारीला, 15 ऑगस्टला, 1 मेला पण आपली परेड होते. तर 2025 आपल्यासाठी खूपच चांगलं आहे मित्रांनो. सर्व सुरक्षा रक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे, गणवेश हा आपल्याला भेटणारच आहे. आणि राहिला मुद्दा आपला सॅलरीचा, तर सॅलरी बी आपली केंद्राने तर मंजुरी दिलेली आहे, पण राज्य सरकार अजून बाकी आहे. तर राज्य सरकारकडे पण ऑलरेडी केंद्राचं लेटर आलेलं आहे, ते पण आपलं मार्च एप्रिलपर्यंत संघटना आहेत त्या पाठपुरावा करतीलच आणि संघटनेंना आपल्याला पण त्यांना सपोर्ट करायचाच आहे. त्याच्यानंतरच आपलं पगाराचा जो काही विषय आहे, ज्या पुढच्या मागण्या आहेत त्या पण आपल्या हळूहळू पास होतीलच. जसे की मित्रांनो आता खाकी गणवेश हा झालाच आहे 100%, सर्वांनाच माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे. तसंच पगाराचं बी आपलं होणार, पण आपल्याला पाठपुरावा संघटनेंना आपल्याला सपोर्ट करावा लागेल. आता सपोज कुठं मोर्चा काढला आहे, कुठं बसलेत उपोषणाला समजा, तर तिथं एक आपल्याला आहे ना सुरक्षा रक्षकांना हजेरी लावायची. तुम्ही कोणत्याही संघटनेचे असो मित्रांनो, सर्व जिल्ह्यांसाठी मी सांगतोय, तुम्ही कोणत्याही संघटनेचे असो, पण तुम्हाला जर कळालं उपोषणाला बसलेत किंवा मोर्चा निघालाय तर तिथं ड्युटी ॲडजस्ट करून या, आवर्जून या. मित्रांनो मी आता प्रत्येक मोर्चाला म्हणा किंवा उपोषणकर्ते जिथं असतील तिथं आपलं चॅनल आवर्जून हजर राहीन.
हे मी तुम्हाला सांगतोय. मी ड्युटी ॲडजस्ट करून 100% तिथं काय चाललंय काय नाही त्याचा आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व सुरक्षा रक्षकांना, ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना आपण कळवू. त्याच्यातला काही विषयच नाही आहे. तरी मित्रांनो बघा, आपल्या लोकांना घाई झालेली आहे गणवेशाची. सर्व सर्व एकदम प्रॉपर भेटेल आपल्याला. बघा आपण मित्रांनो, आता मला कमेंट येत आहेत, अमरावतीचं काय झालं? वैभव राऊत, तुम्हाला मी सांगतो, अमरावती भरती कॅन्सल झालेली आहे. तिथं मोर्चाला उपोषणाला बसले होते तुमचे जे विद्यार्थी होते 2019चे, जवळजवळ तुम्हाला सांगतो 30-40 जण बसलेले. त्यांना GR दाखवलेला आहे बोर्डाने की अमरावतीची भरती ही चुकून झालेली आहे, तर ती कॅन्सल झालेली आहे. तर अमरावतीचा विषय तुम्ही सोडून द्या. साहेब, तसा लोगो पण उपलब्ध करून द्या टेलरकडं. हे बघा, आपल्याला उपलब्ध करून देण्याची गरज नाही आहे. आपले आयुक्त त्यांना पण समजतं लोगो कसा लावायचा, काय लावायचा. आता खाकी गणवेश आहे मित्रांनो, तर लोगोमध्ये चेंजेस होणारच, हे 100% गॅरंटी आहे आणि होणारच 100%. आपण उपलब्ध करून देऊ. एवढं त्यांचं आपलं एवढं हे नाही आहे, त्यांना बी कळतं, ते पण आहे त्यांच्याकडं सर्व सॅम्पल गेलेले आहे. जे आपले सोशल मीडियावर जे व्हॉट्सअपला लोगो, ते लोगो त्यांच्याकडे 2-3 गेलेले आहेत, त्याच्यातून ते फायनल करतीलच. आपलं सांगायचं नाही आहे, ते अधिकारी आहेत, त्यांच्या पुढे आपण बोलू शकत नाही, बरोबर. पण आपण सजेशन देऊ शकतो की सर हा लोगो चांगला दिसेल, हा दिसेल, पण फायनल करायचं ते त्यांच्यावर असणार मित्रांनो. त्याच्यामुळं आपण उपलब्ध करून देऊ त्यांना, हे तर मला नाही वाटत. दिलेलं आहे सर, सॅम्पल वगैरे सर्व दिलेलं आहे. फक्त आपल्याला त्याचं ऑर्डर आणि त्याचा जो पूर्ण प्रॉपर जो कोणी टेंडर घेतलेला आहे टेलर, तो टेलर एक ड्रेस बोर्डाला शिवून देईन की सर बघा हा लोगो आहे, असा ड्रेस आहे, असा बेल्ट आहे, हे सर्व डिटेल्स आपल्याला बोर्डामध्ये फोटो किंवा एक काहीतरी जसं आपण दुकानामध्ये बाहेर बघतो ते पुतळे लावलेले असतात, त्या पुतळ्यांवर एक त्यांचं गणवेश परिधान केल्यानंतर एक पुतळा असेल किंवा मग फोटो व्हायरल होईल, ते बोर्ड आपल्याला सांगणारच. तसं आपण सोशल मीडियावर टाकणार आहेतच. ऑथॉरिटी भेटली आपल्याला, ऑर्डर भेटली की मग आपण तो फोटो शेअर करू, नक्की शेअर करू, कारण की आनंद सर्वांनाच होणार आहे त्याच्या वर्दीचा जो प्रॉपर फोटो येईल त्याची वाट मी पण बघतोय. मला बी खाकी गणवेशची भरपूर गरज आहे, सर्वांनाच गरज आहे मित्रांनो, कारण की आता भरपूर आपण कष्ट केले. नेव्ही ब्ल्यू जो ड्रेस होता आपला, त्या ड्रेसवर आपली छाप पडत नव्हती, बऱ्याच ठिकाणी आपला रिस्पॉन्स भेटत नव्हता चांगला. खाकी गणवेश आल्यानंतर रिस्पॉन्स चांगला भेटणार आहे आणि आपण खाकी गणवेश आल्यानंतर ऑटोमॅटिक आपलं जे वागणूक म्हणा किंवा ड्युटी करण्याचा जो तरीका आहे तो चेंजेस होईलच, असं मी सर्व सुरक्षकांना सांगतो की थोडं स्ट्रिक्टली सेविंग, दाढी प्रॉपर बूट बीट घालून सर जरा थोडं पोलिसांसारखं जर आपण राहिलो ड्युटीला तर मग आपल्याला रिस्पेक्ट 100% भेटणारच, काही प्रॉब्लेम नाही. व्हिडिओच्या माध्यमातून मला हेच सांगायचं होतं की काल दुपारपासून भरपूर व्हायरल होतोय तो फोटो. हा फोटो कोणी ज्यांनी बनवला असेल त्याला माझ्याकडून एक विनंती आहे की असं चुकीचं काही फॉरवर्ड करू नका. आता माझं बी चॅनल आहे, मग मला बी टाकता येत होतं ना माझ्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला, पण मला माहिती आहे ना ते फेक आहे, तर मी कशाला शेअर करू. पण ऑलरेडी मला तो फोटो टाकावा लागला आणि मी त्याच्यावर फेक म्हणून लोगो पण टाकलेला आहे की ते पोस्ट फेक आहे. तरी सुरक्षा रक्षकांनो मनामध्ये शंका बाळगू नका की लोगो असा राहणार किंवा हे राहील असं राहील, असं काही शंका बाळगू नका. सर्व व्यवस्थित होणार. आतापर्यंत झालेलं आहे, आता याच्या पुढे पण सर्व व्यवस्थित होणार. पुणे वेटिंगवरती आहे, त्यांना केव्हा काम मिळेल? बघा मित्रांनो, आता पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ जसे आस्थापने अवेलेबल होतील तसे त्यांना जे वेटिंगला आहेत सिरियलप्रमाणे बोलवण्यात येणार तुम्हाला. त्याच्यामुळं घाई गडबड करू नका. खाकी गणवेश झाल्यानंतर आपल्याला युनिट भेटण्याचे चान्सेस जास्त आहेत. म्हणून जशी ठाणा जिल्हा झिरो वेटिंग झालेली तसं पुण्यामध्ये बी झिरो वेटिंग होणार, त्याच्यानंतर नाशिकमध्ये होणार. आता प्रत्येक ठिकाणी 200, 250, 300 असे सुरक्षा रक्षक वेटिंगला असतीलच असं मला अंदाज आहे. जळगावला तर झिरो आहे, कारण की 5-6 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ टाकला होता, तर तिथले सुरक्षा रक्षक आपल्याला सांगत होते की सर झिरो वेटिंग आहे सध्या. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, झिरो वेटिंग आहे. खाकी गणवेश आल्यानंतर आपल्याला आणि आपले बोर्ड पण जरा थोडं लक्ष देईल असं मी म्हणजे मला समजतंय की गणवेश आल्यानंतर आपलं बी चांगलं होणारच आणि आस्थापने भेटतीलच असं आहे. नितीन पाटील, पेमेंट कसं असते यात 8 तासाला का 12 तासाला? हे बघा नितीन पाटील, 8 तासाला पण पेमेंट आहे. 8 तासाचं वेगळं आहे आणि 12 तासाचं वेगळं आहे. साहेब, समान वेतन कधीपासून लागू होणार? राजेंद्र पवार, भावा आपल्याला त्याचा पाठपुरावा करावा लागेल, थोडंफार मोर्चे वगैरे काढावं लागतील, तेव्हा आपल्याला हे सर्व लागू होणार. होईल, पगाराचं पण होईल. समान वेतन केंद्राचा GR निघाला आहे तसा आपला पण महाराष्ट्र सरकारचा निघणारच, पण त्याला थोडा टाइम लागेल. मार्च एप्रिल पण होऊ शकेल किंवा त्याच्या पुढचं पण जाऊ शकेल, पण आपल्याला त्याचे पाठपुरावे किंवा मोर्चे, उपोषण, संघटना ज्या आहेत आपल्या संघटनांच्या थ्रू आपल्याला पाठपुरावा करावा लागेल आणि संघटनांना सपोर्ट करावा लागेल. संघटना कोणतीही असो, मी परत परत तुम्हाला तेच बोलतोय, संघटना कोणतीही असो आपल्या फायद्यासाठी आपल्याला सपोर्ट करायचा मित्रांनो, हे लक्षात घ्या. चंद्रपूर काय झालं? चंद्रपूरचं आपल्याकडे अपडेट नाही आहे मित्रा. अपडेट आल्यावर आपण नक्की कळवू.
इकडे हॉलमध्ये बसली.
दादा, जळगावला काय भेटेल 8 तासाला आणि 12 तासाला? जळगावला मित्रांनो, आता कसं आहे, इथल्या पगारापेक्षा तिथला 1000-2000ने कमी पकडा. सपोज आता पगार त्यांना भेटतोय काहीतरी 15 का 16 हजार आहे, तर ते 8 तासाला जाऊ शकतो 18 ते 19 हजार असं आहे. प्रत्येक जिल्ह्याचं पेमेंट आहे ना थोडं 500-1000 रुपये कमी जास्त आहे, पण 12 तासाला पगार चांगला पडतो, कारण की 4-4 तास एक्स्ट्रा OT भेटते, ती 26 दिवसाची पकडली जाते मित्रा. आमचे 6 महिन्यापासून पगार नाही PWला बेलापूर. तुम्ही बोर्डाला एक वेळा सांगा, निरीक्षकला बोर्डात येऊन कंप्लेंट करा की 6 महिने झाले आमचा पगार नाही आहे, कशाबद्दल पगार नाही आहे. तिथं आपले इन्स्पेक्टर राऊंड मारतील, तिथल्या अधिकाऱ्यांना भेटतील, तिथले अकाउंटवाले जे आहेत त्यांना पण ते भेटतील. तुम्ही पाठपुरावा केल्याशिवाय तुमचा पगार लवकर होणार नाही मित्रा.
घेतला आणि हे घेतले.
म्हणून तुम्हाला लवकरात लवकर मंडळाकडं लेखी स्वरूपात किंवा तोंडी सांगून द्या की पगार होत नाही सर 6-6 महिने, तर तुम्ही जाऊन तिथं व्हिजिट मारा. मग तिथं व्हिजिट मारतात आपले एरिया इन्स्पेक्टर असतो ना, तो जाऊन अकाउंटवाल्यांना किंवा MD जे ऑफिसचे मेन असतात त्यांना जाऊन भेटतात. मग ते त्यांना सांगतात की काय प्रॉब्लेम आहे काय नाही, ते सर्व समजून जाईल. सर, मला युनिफॉर्म असं मेसेज आला आहे. हा, तर ते मेसेज जो आहे ना तो मला पण आलेला आहे. ते कसं आहे माहिती आहे का, आपलं जे ऑनलाईन ॲप आहे ना, त्या ॲपमध्ये त्यांनी डाटा सेव्ह केलेला आहे, म्हणून तो आपल्याला मेसेज येतोय की to uniform security guard board confirm, म्हणजे बुवा तुमचं युनिफॉर्म म्हणजे डाटा तो सेव्ह झालेला आहे आपला, ऑनलाईन दाखवतोय आपल्याला की आपण 2 ड्रेससाठी अप्लाय केलेलं आहे, असं आहे. जळगाव जिल्हा धुळे ग्रामीण रुग्णालय 24 तास 12 तासाची OT मिळत नाही. 24 तास. ते तर मित्रांनो आता बघा कसं आहे, आता सपोज 12-12 तासाची ड्युटी जर असेल, तुम्ही जर तुमच्यात ॲडजस्टमेंट करत असणार तर OT कसं काय भेटणार? जास्त करून आता OT आता बऱ्याच ठिकाणी नाही आहेत, लिमिटेडच ऑफिस कंपनी आहेत की तिथं OT भेटते. OT तर नाहीच आहे आता, कुठंच OT नाही आहे. आणि तुम्ही 12-12 24 तास समजा, तर ते तुम्ही ॲडजस्टमेंट करतात ना, तुमच्या सुरक्षा रक्षकांमध्ये ॲडजस्टमेंट असते, तर त्याच्या OTचा काही संबंध नाही. कारण की आता समजा मी 12 तासाला आलो आणि रात्री जो गार्ड आहे आपला रिलीव्ह करणारा तो जर नाही आला तर मग आपल्याला 24 तास थांबावं लागेल, बरोबर? मग 24 तास थांबल्यानंतर त्याची तुम्ही तिथं अबसेंटी होते का ॲडजस्टमेंट आहे? जर ॲडजस्टमेंट केली तर तुम्ही जर कुठं ज्या दिवशी कुठं दांडी मारली तर मग तो तुमच्या जागेवर तो ड्युटी करणार, म्हणजे तुमचा बी दिवस भरून भेटणार ना त्याला पण दिवस भरून भेटणार, तर मग त्याची OT कसं काय भेटणार मित्रा? असं आहे. हां, धन्यवाद धन्यवाद.
सर, नवी मुंबई मुंबईची भरती आहे का नवीन? मयूर म्हात्रे, सध्या आपले मंत्री खातेवाटप झालेले आहे. अजून तर काही आपल्याकडे अपडेट आले नाही. अपडेट जसं येईल नवीन भरतीचं तसं आपण लगेच यूट्यूबला आपल्या सर्व डिटेल्स टाकणार आहे. त्याची भरती कशी होणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं होईल, डॉक्युमेंट काय काय लागतील, लास्ट डेट, स्टार्टिंग डेट, सर्व सर्व प्रॉपर आपला व्हिडिओ यूट्यूब चॅनलला पडणारच आहे. त्याच्यामुळं आता सध्या भरती नाही आहे. भरती निघाली की मी अपडेट देणारच. बेसिक पेमेंट किती आहे सांगा ना सचिन. बेसिक पेमेंट आता प्रत्येक जिल्ह्याचं वेगळं वेगळं आहे. मी तुम्हाला सांगतो, मेसेज करतो तुम्हाला. नवीन भरती कधी आहे ठाण्याचा? चंद्रकांत, नवीन भरती अजून अपडेट काही नाही आहे मित्रा. अपडेट आल्यावर मी व्हिडिओ टाकणार आहे. साहेब, प्रमोशनचं कसं असतं आपल्या बोर्डामध्ये? रवींद्र पवार, नाही, राजेंद्र पवार. हा राजेंद्र पवार, तुम्हाला मी सांगतो प्रमोशन कसं आहे. ज्या आस्थापनामध्ये आपण काम करतोय, आता सपोज तिथं जर जागा तुम्ही सिक्युरिटी गार्ड आहेत आणि तिथं जर समजा कामाचा ताण जास्त आहे आणि तुमचं क्वालिफिकेशन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे, ग्रॅज्युएशन वगैरे 12वी पास, तर तुम्ही आस्थापनाला एक लेटर देऊन सांगू शकता की सर, हे सुपरवायझरचं काम आहे किंवा हेडगार्डचं काम आहे, तर आम्हाला हेडगार्ड किंवा सुपरवायझरची रँक भेटावी. मग ते शिफारस आपल्या बोर्डामध्ये करतात आणि बोर्डातून आपल्याला एक लेटर येतं की तुमचं प्रमोशन झालेलं आहे हेडगार्ड किंवा सुपरवायझरचं, म्हणजे 1 स्टार किंवा 2 स्टार. तर ते आस्थापनेवर असतं प्रमोशन होणं. आस्थापनाला जर वाटलं की काम जास्त आहे, यांना आपण जबाबदारी देऊया, तर मग तेव्हा 1 स्टार किंवा 2 स्टार हे भेटणारच तुम्हाला. प्रमोशन हे मंडळ करत नाही. प्रमोशन ज्या आस्थापनेमध्ये आपण काम करतोय त्या अधिकाऱ्यांवर अवलंबून असतं तुम्हाला प्रमोशन करणं का नाही करून देणं, असं आहे. सर, पेमेंट वाढ होणार आहे का? हो, होणार होणार, 100% होणार, पण मार्च एप्रिल नंतर होणार. ते आता लगेच आपण सांगू शकत नाही. आता आपला सध्या वर्दीचा जो प्रश्न आहे तो आपल्याला क्लिअर करायचा आहे, त्याच्यानंतर मग पगाराचं होणार. पगाराचा भर होईलच. सर, ऑल महाराष्ट्र करून होणार आहे का? बाकी जिल्हे वेटिंगला आहे. हे बघा मित्रांनो, आपला जो मुद्दा आहे प्रत्येक संघटनेने मानलेला आहे 17 जिल्हे एकत्र, ते पण आपला मुद्दा आहे, पण तो पण आता सध्या होल्डवर आहे. तो पण होईल. जे आपल्या सर्व मागण्या आहेत मित्रांनो, आपल्याला जे त्रास झालेला आहे तो आता नवीनच आपण सॉल्व्ह होणारच आहेत आपले, पण त्याला थोडा टाइम लागेल मित्रांनो. स्टेप बाय स्टेप होते, लगेच सर्व गोष्टी होणार नाहीत. आपल्याला आहे ना थोडं थांबावं लागेल आणि सर्व गोष्टी ज्या आहेत आपल्या, ज्या मागण्या आहेत त्या थोड्या थोड्या स्टेप बाय स्टेप ओके करावं लागतील. आता खाकी गणवेश झाला, आता सेकंड जो आपला मुद्दा आहे तो याचा आहे मित्रांनो, पेमेंट वाढ. तर पेमेंट वाढ पण आपला 2-3 महिन्यात होईल, व्हायला पाहिजे अशी शक्यता आहे, व्हायलाच पाहिजे, कारण की या सॅलरीमध्ये नाही परवडत. ग्रामीण भाग असो का सिटी असो, सॅलरी सॅलरी पाहिजेच प्रत्येकाला, कारण की आता महागाईच्या हिशोबाने नाही होत. साहेब, पुणे जिल्ह्यात खाकी कपडा कधीपर्यंत येईल? अजून वर्दीसाठी मोजमाप नाही. म्हणजे मी तेच सांगतोय मित्रांनो, आता पुणे जिल्ह्याचे जे कामगार आयुक्त आहे त्यांनी जर लवकरात लवकर पत्रव्यवहार केले तर मग लगेच खाकी गणवेश तुमच्याकडे पण मोजमाप वगैरे चालू होणार. हे प्रत्येक जिल्ह्याचं जे कामगार आयुक्त आहे ना यांच्यावर डिपेंड आहे. यांनी जर पत्रव्यवहार केले लगेच फटाफट तर हा खाकी गणवेश त्यांना प्रत्येक जिल्ह्याला हा फटाफट येईलच, लवकरात लवकर येईल. त्याच्यामुळे पुण्याचं जे आहे ते पुण्याचे जिल्हा कामगार आयुक्त आहे त्यांच्यावर आहे डिपेंड. त्यांनी जेवढ्या लवकर प्रोसिजर केली तेवढ्या लवकर खाकी गणवेश हा भेटणारच. सुरक्षा मंडळ सुरक्षा प्रमोशन होतं का? हो, होतं ना. अमोल शिंदे, प्रमोशन होतं मित्रांनो. क्वालिफिकेशन कसं आहे, आस्थापनेवर डिपेंड असतं. आस्थापनाला जर वाटलं तुम्हाला प्रमोशन द्यायचं आहे 1 स्टार, 2 स्टार, 3 स्टार, तर ते लेटर पाठवतात आपल्या बोर्डाला, मंडळाला, आणि मग मंडळ आपल्या नावाचं एक लेटर आस्थापनाला पाठवतं की असा असा सुरक्षा रक्षक होता, त्याचे प्रमोशन झालेलं आहे हेडगार्डमध्ये किंवा सुपरवायझरमध्ये, असं आहे. होतं, प्रमोशन पण होतं, पण त्याला आस्थापनेची ऑथॉरिटी लागते मित्रांनो. 1 जानेवारी 2000 धुळे नंदुरबार जिल्ह्याचा पेमेंट पेनोराच्या निघाले, ॲडस निघाले. हे काय म्हणताय तुम्ही? हा सर्व होणार आहे मित्रांनो. विकास बोरसे यांनी कमेंट केलेली आहे आपल्याला. पेमेंट वाढ होणारच आहे मित्रांनो, होईल होईल होईल, थांबा जरा, स्टेप बाय स्टेप सर्व होणार आहे आपलं. सर, आपल्या वर्दीचा खरा लोगो कोणता आहे? हे बघा मित्रांनो, मी तेच सांगतोय, लोगो असा आम्ही शेअर करू शकत नाही. हे बघा, आताच कालपासून दुपारपासून फेक लोगो वर्दीचा फोटो व्हायरल होतोय, त्याच्यामुळे आहे ना अजून थांबून घ्या, एक हप्ता थांबा. एक हप्त्यात आपल्याला सर्व डिटेल्स समजून जाईल. आपला लोगो, कॅप, बेल्ट, प्रॉपर सर्व डिटेल्स समजून जाईल. त्याच्यामुळे घाई गडबड करू नका. हे सर्व आपल्याला व्यवस्थितच भेटणार आहे सर्वांना. साहेब, जसं महाराष्ट्र सुरक्षा बलच्या बदल्या होतात तसं आपल्या पण होतात का? नाही, आपलं फक्त जिल्हा मर्यादित आहे. ठाणा जिल्ह्यामध्ये तर मी ठाण्यातच बदली होणार, पुण्यामध्ये तर पुण्यातच होणार, नाशिक आहे तर नाशिकच होणार, जळगाव तर जळगावच होणार. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आहे ते, MSF नाही आहे आता ते. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ MSSF असं आहे ते. तर ते कसं आहे, गृह खात्याच्या अंडरमध्ये होमगार्ड सारखं आहे ते, त्याच्यामुळे त्यांच्या ऑल ऑफ महाराष्ट्रात बदल्या होत राहतात. तसं आपलं फक्त ओनली जिल्हा मर्यादित आपली नेमणूक झालेली आहे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये, त्याच्यामुळे आपली बदली होणार नाही. फक्त आपल्या जिल्ह्यातच आपण बदली करू शकतो.
रायगड सुरक्षा रक्षक मंडळमध्ये वेटिंग लिस्टमधल्या मुलांना मुंबई बोर्डामध्ये वर्ग करता येऊ शकतं का? जर नाही मित्रांनो, हा रायगड जिल्हा हा वेगळा पडतो, ठाणे जिल्हा हा वेगळा पडतो. त्याच्यामुळं रायगडचे इकडं ना इकडचे तिकडं करता येत नाही. 15 जिल्हे, 17 जिल्हे एकत्र झाल्यानंतर मग आपण बदल्या करू शकतो, इकडून तिकडे, तिकडून इकडे. मग रायगडचे इकडं, पुण्याचे रायगडला, रायगडचे पुण्याला किंवा मग इकडं तिकडं आपण बदल्या करू शकतो मित्रांनो. राकेश जाधव यांनी मला कमेंट केलेली आहे, रायगड सुरक्षा रक्षक मंडळमधले वेटिंग लिस्टमधले मुलांना मुंबई बोर्डामध्ये वर्ग करता येऊ शकता का? जर मुंबई बोर्डाच्या सुरक्षा रक्षक रायगडमध्ये काम करतात तर रायगडचे मुंबई बोर्डमध्ये वेटिंगमध्ये का लागू शकत नाही? मित्रांनो, तसं नाही आहे. जिल्ह्याचं फक्त रायगडचं रायगडचमध्ये राहणार, तुम्ही इकडे येऊ शकत नाही किंवा आम्ही तिकडे येऊ शकत नाही मित्रांनो. आस्थापने आमचे तिकडे असतील, रजिस्ट्रेशन झालेलं असेल ठाणे जिल्ह्याच्या ह्याच्यात, म्हणून ते सुरक्षा रक्षक तिथं ड्युटी करतायत. म्हणून तुम्हाला असं वाटतंय की मुंबई बोर्डाचे सुरक्षा रक्षक रायगडमध्ये आहेत. असं नाही मित्रांनो, ऑलरेडी त्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे ते ठाणे जिल्ह्यात झालेलं आहे. जेव्हा ते ॲग्रीमेंट संपणार तेव्हा ते रायगडमध्ये होऊन जाईल, असं आहे मित्रांनो. वर्दी कधीपर्यंत भेटेल सर? 26 जानेवारीपर्यंत होईल का? हे बघा मित्रांनो, आपले प्रयत्न म्हणजे बोर्डाचे चालू आहे, पण आता सर्व सुरक्षा रक्षकांना जर खाकी गणवेश द्यायचा आहे तर टाईम लागणार ना मित्रांनो, कारण की लोगो पण आहे त्याच्यात, लेन्स आहे, त्याच्यानंतर कॅप आहे आपली, बेल्ट आहे, सर्व गोष्टीत मित्रांनो सर्व आपल्याला नवीन भेटणार आहे, सर्व चेंजेस होणार आहे. त्याच्यामुळे घाई गडबड करू नका. एवढे वर्ष आपण थांबलेलो आहे, अजून एक महिना थांबून जावा, काही विषय नाही आहे, भेटणार, सर्वांना भेटणार. ठीक आहे. लाईव्ह येण्याचं कारण हेच होतं की कालपासून एकदम हैराण करून सोडलेलं आहे त्या एका पोस्टने व्हॉट्सअपला. सर्व सुरक्षा रक्षक, बऱ्याच सुरक्षा मला फोन आले की सर हे काय भानगड आहे, हे काय भानगड आहे. पण ती फेक न्यूज आहे, ज्याने कोणी टाकेलं असेल त्याला मी परत सांगतो की प्लीज असं चुकीचं पोस्ट व्हायरल करू नका. सर्व सुरक्षा रक्षकांमध्ये नाराजी व्यक्त होते की खाकी गणवेश असून हा लोगो असा कसा दिला, हा लोगो तो दिसत पण नाही. आणि मित्रांनो तुम्हाला मी एक सांगतो, इथं तो छातीवर लोगो आहे तो नकोय आपल्याला, फक्त आपल्याला इथं दंडावरच पाहिजे. इथं लावल्यानंतर आहे ना इमेज सर्व खराब होते. तरी सर्व सुरक्षा रक्षकांना, प्रत्येक जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांना मला एकच सांगायचं आहे, इथला जो लोगो आहे छातीवरचा तो जर बोर्डाने लावला बी तरी तो आपण काढू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता माझ्या वर्दीला होता नेव्ही ब्लूच्या, जो पहिली वर्दी होती ना त्याच्यावर होता लोगो, तो मी काढून टाकला. याच्याने आहे ना इमेज खराब होती, इथला जो लोगो आहे ना त्याच्याने इमेज खराब होते. हा फक्त एक दंडावरच इमेज लोगो पाहिजे आपल्याला, तो लोगो बेस्ट आहे, इथं नको आहे आपल्याला. आपण त्याच्यासाठी अध्यक्ष सचिवांना पण सांगितलेलं आहे की इथला लोगो नको आहे. बऱ्याच सुरक्षा रक्षकांनी संघटनेंना पण सांगितलेलं आहे, संघटनेंनी बी सांगितलेलं आहे की इथला लोगो नको आहे आपल्याला, फक्त एकच पाहिजे, त्याच्याने बरं पडेल.
बस मला व्हिडिओ लाईव्ह येण्याचं कारण तेच होतं की सुरक्षा रक्षकांचे मॅसेज किंवा फोन सर्व मला येत होते. मी परत पोस्ट पण टाकली होती की फेक पोस्ट आहे ही, आपल्या यूट्यूब चॅनलला टाकलेली आहे आपण. तरी जसं नवीन सर्व अपडेट आला आपल्याला, लोगो प्रॉपर आपला युनिफॉर्म, तसं आपल्या चॅनलवर 100% आपण शेअर करू, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. तरी मित्रांनो, मी बस व्हिडिओ मला आता मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या.